लाईट बंद करण्याचा प्रकार सुरू केलेला आहे. लोकांना, शेतकऱ्यांना धारा काढायच्या असतात, त्या टायमाला बरोबर लाईट जाते. त्या त्या धारा काढण्यासाठी जे मशीन असतात दूध काढण्यासाठी, त्या मशीनी चालत नाहीत. तर वीज मंडळाला सांगून ते लोड शेडिंग बंद करावं अशा प्रकारची सर्व पारे ग्रामस्थांची अपेक्षा आहे.
टाकी पाण्याची पाईपलाईनची सप्लाय होता तो टाकी बांधून जवळजवळ दोन ते तीन वर्ष झाले.
कुठून सप्लाय होता?
हे पारेतळ्यातून पारे पारेतळ्यातून भोजमनेवाडी आणि कोकरेवाडी या दोन्ही वाडीला पाणी तिकडून होतं आणि ते पाण्याचं सगळं काम केलं, टाकी बांधली, पण अद्याप त्या टाकीला पाणी आलं नाही.
बर. हम्म.
त्याला पाणी लाईन केली, तिथे लाईन कुठून गाठली, काय झालं तिथे सांगायची. लाईन गाठल्या पहिली सडक छोटा रस्ता होता, त्या गटरातून लाईन घातली आणि ती आता रस्ता झाल्यामुळे ती लाईन पूर्ण तोडून टाकलेली.
तळ तळ्या तळ्यामधून
ती लाईन पाणी जाणार कसं तुम्हाला, ती मुद्दे सांगा तुम्ही. पहिली सडक गटरात लाईन घातली सर,
नाही, जलजीवनचं काम आहे, जलजीवनचं काम. ठीक
गटरातून घातली होती डांबरीच्या खडून पहिली.
ठीक.
ती आता रस्ता झाल्यामुळे ती पूर्ण टोटल लाईन खाली गेली, तोडून काढले त्यांनी. त्या टायमाला शहाजी कंप्लीट करून आलतं, शहाजी बापून आलतं, त्यांचं पण तिने ऐकलं नाही. मग त्याचा उत्तर काय, याने काय काम केलं, कसं केलं, हे असं ह्याला काय तर उत्तर पाहिजे का नाही?
ते भागाचं नाव काय? गावठाण. कशातून, कुठल्या योजनेतून पाणी येतं तुमच्याकडे? ग्रामपंचायत.
ते टाकी ते टाकी दुरुस्त केलं तर पाण्याचं काही टेन्शन राहणार नाही त्या एरियाला.
निश्चितपणे त्या सोडवल्या जातील. पण ज्या वेळेस आपल्याला कोणीतरी एखादी गोष्ट सांगतं, आपल्याला कोणाला टीका टिप्पणी करायची नाही आणि त्याच्यासाठी आपण आलेलोही नाही, कारण आता निवडणुका नाहीत. पण प्रचाराच्या काळामध्ये पाच हजार कोटी, साडेपाच हजार कोटीची घोषणा झाली, आणला आणि तो गेला कुठं? मी नऊ महिन्यापासून विचार करतोय की पाच हजार कोटी भागिले या मतदारसंघातली एकशे सतरा गावं आहे ती, आणि पाच हजार भागिले एकशे सतरा तर प्रत्येक गावाचा हक्क आहे बेचाळीस कोटीचा, आणि त्या बेचाळीस कोटीमध्ये तुमची तालीम झाली असती, अंगणवाडी झाली असती, शाळा झाली असती, गटार झाली असती, सत्संग भवनला लाईट मिळाली असती, नवीन डिप्या मिळाल्या असत्या, रस्त्याचं डांबरीकरण झालं असतं, पाणी ज्या भागात पाणी मिळत नाही त्या ठिकाणी जलजीवनचं निकृष्ट काम झालं झालं असेल त्या ठिकाणी चांगलं काम झालं असतं, बंधारे झाले असते, नवीन आणि दुरुस्ती झाली असती. हे का सांगतोय याचं कारण आहे निसर्गाने आपल्याला दिलेला कान हित आहे. कानात पडलेला प्रत्येक शब्दाचं अभ्यास विवेचन हे मेंदूनी करायचं असतं. कानाच्या वरती निसर्गाने मेंदू दिलेला आहे. म्हैसाळ योजना आहे. म्हैसाळ योजनेचे बरेचसे प्रश्न आपण सांगितलेले आहेत. आज रविवार आहे, उद्याच्याला संबंधित अधिकाऱ्यांशी मी चर्चा करून जी काही तुमची अडचणी आहेत त्या सोडवू. त्याचबरोबर जे वंचित भाग आहे म्हैसाळ योजनेतला तोही समावेश करण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. जलसंपदा मंत्री जलसंपदा मंत्र्यांसोबत त्याचे पत्रव्यवहार झालेले आहेत, विधानसभेच्या अधिवेशनामध्ये मुद्दे मांडलेले आहेत आणि शासन त्याला लवकरात लवकर निधी उपलब्ध करून देईल. निधी उपलब्ध झाल्यानंतर वंचित भागाचा समावेश होईल आणि ते ओलिताखाली येईल. ज्या काही तुमचा महत्वाचा भगीरथचा मुद्दा तुम्ही मांडताय, या जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती आहे की सिंगल फेजच्या त्या डीपी वरती काही सिंगल फेजचे कृषी पंप चालतायत, काही हीटर बेकायदेशीर चालवले जात आहेत आणि ज्यावेळेस लाईट चालू होते त्यावेळेस पंधरा मिली अँपिअर पेक्षा कमी लोड येणं गरजेचं आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दहा दहा पंधरा पंधरा हजार लोकसंख्येच्या गावामध्ये सिंगल फेजला पंधरा मिली अँपिअर सुद्धा लोड येत नाही. पण जिल्ह्यातल्या आपल्या जिल्ह्यातल्या बऱ्याचशा गावांमध्ये सत्तर ऐंशी नव्वद शंभर मिली अँपिअरचा लोड येतोय आणि त्याच्यामुळं त्याच्यात संशोधन झालं, अभ्यास झाला. हा निर्णय काय तालुक्याचा नाही, जिल्ह्याचा नाही, राज्यातून तो आदेश आलेला आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांशी आपण त्याच्याशी पत्रव्यवहार करतोय, फोनवरून संपर्क करतोय. निश्चितपणे हा तुमचा प्रश्न सोडवला जाईल, हा विश्वास तुम्हाला देतो. लोहार समाजाने आणि राजपूत समाजाने समाज मंदिराची मागणी केलेली आहे, अंगणवाडीच्या मागण्या झाल्यात, रेशन कार्ड धारकांना माल मिळत नाही अशी मागणी झालेली आहे. स्वर्गीय आबासाहेब असताना लाखाच्या वरती या तालुक्याचा इष्टांक होता, तो हजारात आलेला आहे. याचा अर्थ इष्टांक कमी झाला. इष्टांक म्हणजे जो धान्याचा साठा असतो जे लाभार्थी असतात त्यांना संबंधित ठराविक किलो लाभ मिळाला जातो धान्याचा, तो वाढणं गरजेचं होतं, पण मागच्या का काळामध्ये तो कमी झालेला आहे. त्याच्यासाठी संबंधित मंत्री महोदय छगन भुजबळ साहेब आणि सचिव यांच्याशी आपण मागच्याच अधिवेशनामध्ये पाठपुरावा केलेला आहे. ज्यावेळेस इष्टांक वाढून येईल त्यावेळेस तुमच्या अडीचशे कार्डधारकांना लाभ दिला जाईल. घरकुलाच्या काही मागण्या असतील, काही घरकुलांचे लाभार्थी असतील पण त्याच्यासाठी जमीन नसेल तर गायरानातली जमीन शासन पट्टा पद्धतीने तुम्हाला देतंय, त्याची मागणी करणं गरजेचं आहे. तुमचे जे काही लाभार्थी आहेत आणि ज्याला जमीन नाही अशांची लिस्ट आणून द्यावी. श्रावण बाळ आणि संजय गांधी निराधारच्या काही अडचणी असतील तर त्याही आपण सुचवाव्या. बंधाऱ्याची नवीन बंधारा किंवा बंधाऱ्याची दुरुस्तीची मागणी आली, डांबरीकरणाची मागणी आली, तालीम तालिमीची मागणी आली, शाळेची मागणी आलेली आहे, नवीन डीपींची मागणी आलेली आहे, वादातला एक रस्ता आहे तिथली मागणी आली आहे, परत बावीस लाईटच्या घरगुती कोटेशनची जो प्रश्न आहे तोही लवकरात लवकर सोडवून देऊ. गावठाणातल्या पिण्याच्या पाण्याचा आणि जलजीवन मिशनच्या अंतर्गत जी योजना या राज्याने पहिल्या टप्प्यातलं जलजीवन मिशन वास्तवाला आणलं, वस्तुस्थिती अशी आहे की जवळजवळ एकशे चार कोटीच्या आसपास या तालुक्यामध्ये पहिल्या जलजीवन टप्प्यामध्ये निधी खर्ची घातला. आज एकाही गावामध्ये जलजीवनचं काम पूर्ण झालं असलं तरी त्या नळातून पाणी येत नाही. ही दुर्दैवाची बाब आहे, शर्मेची बाब आहे. पण त्याच्यासाठी आपण पाठपुरावा करतोय, अधिवेशनामध्ये मुद्दा मांडतोय, इथल्या अधिकाऱ्यांसोबत बैठका घेतोय आणि ज्यांनी निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये करण्यासाठी आपण तसे आदेश दिलेले आहेत. टप्पा दोन भविष्यकाळात येणार आहे. तुम्हाला वाटेल की टप्पा एक मध्येच पाणी आलं नाही, टप्पा दोनचं तुम्ही कशाला सांगताय? पण हे सांगणं एवढ्यासाठी गरजेचं आहे की भविष्यामध्ये जर टप्पा दोन चालू झाला जलजीवन मिशनचा आणि काही वाड्या वस्त्या वंचित राहिल्या असतील तर त्याचा तुमच्या मनामध्ये तो विचार असला पाहिजे की ज्यावेळेस ते काम चालू होईल वंचित वाड्या वस्त्यांना त्या टप्पा दोन मध्ये समावेश करून घ्यायचा आहे. बाकीच्या इतरही तुमच्या काही मागण्या आल्या असतील तर निश्चितपणे त्या सोडवल्या जातील.
साहेब, आपण आलात, आमच्या मागण्या ऐकून घेण्यासाठी आपलं मी सर्वस्त पारे ग्रामस्थाच्या वतीनं आभार मानतो. त्याचबरोबर सर्वांनी आपण वेळात वेळ दिली त्याबद्दल मी आपणा सर्वांचं मनापासून आभार मानतो व अजून जरी कुणाच्या काही समस्या मांडायच्या असतील त्या आपण मांडाव्या अशी मी आपणास नम्र विनंती.